स्कॅन्टी मेन्सेस म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की अंगावरून रक्तस्राव कमी जातो, म्हणजे स्त्रियांना एकच पॅड वापरायला लागणं किंवा थोडं थोडं फक्त स्पॉटिंग होणं अशा तक्रारी असतात. तर हा रक्तस्राव कमी होत असेल तर त्यांना त्यामुळे काय होऊ शकतं, तर लठ्ठपणा होऊ शकतो, हॉर्मोनल इम्बॅलन्स असतो किंवा वाईस वर्सा या गोष्टींमुळे सुद्धा हा रक्तस्राव कमी होत असतो. तर चार दिवस व्यवस्थित रक्तस्राव होणं आवश्यक असतं किंवा पहिले दोन ते तीन दिवस रक्तस्राव उत्तम असायला हवा. त्यासाठी आपण काय करू शकतो, तर सगळ्यात पहिलं जर तुम्हाला अति त्रास होत असेल असा तर तुम्ही जवळच्या तन्वी हर्बल क्लिनिकला व्हिजिट करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अळशी, अळशीचा काढा तुम्ही घेऊ शकता, कारण त्यामुळे तुमचा इस्ट्रोजन बॅलन्स जो बिघडलेला असेल तो नीट होतो. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड त्याच्यामध्ये असतात. त्याच्यानंतर तुमचं रक्त वाढेल असं असं तुम्ही आहार घेऊ शकता. आहारामध्ये बीट घेऊ शकता, दुधीचं सूप घेऊ शकता की ज्यामुळे तुमचं रक्त वाढायला सुरुवात होते आणि ॲनिमिया दूर होऊन रक्तस्राव नीट होतो. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पपई आहारामध्ये घेऊ शकता की ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, त्यामुळे रक्तस्राव व्यवस्थित व्हायला मदत होतो. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद, मध आणि आलं असं एकत्रित मिश्रण घ्यायचं असतं. हळद अँटी इन्फ्लामेटरी आहे, अँटीबायोटिक, अँटीसेप्टिक सारखं पण काम करतं, कुठेही शोथ असेल तर तो कमी करायला मदत करतं. तर जरूर ह्या गोष्टी करून बघा.